कोल्हापूर जिल्ह्याची खरी ओळख म्हणजे दुग्ध व्यवसायात अग्रेसर असणारा जिल्हा. शेतकरी वर्ग अधिक असल्याने जोडधंदा म्हणून येथील अनेक शेतकरी दुग्ध व्यवसायातही यशस्वीपणे वाटचाल करतायत. याच कोल्हापुरातील एक असं गाव आहे ज्या गावात चुलीवर दुधापासून गोड चवीची आणि खमंग अशी बर्फी तयार केली जाते. विशेष म्हणजे कोल्हापूरकरांच्या पसंतीस उतरलेली ही बर्फी साता समुद्रापार असणाऱ्या खवय्यांच्याही पसंतीस उतरत आहे.
एक लहानसं गाव, जे गाव आहे एका बर्फीसाठी असं फेमस. कोकणाकडे जाताना आणि त्याचबरोबर आदमापूर बाळूमामाच्या मंदिराकडे जाताना हे गाव लागतं आणि ह्या गावातच ही विशिष्ट प्रकारची बर्फी आहे जी तयार होते आणि ह्याच बर्फीवरती संपूर्ण गावाचा कारभार चालतो. नेमकी ही बर्फी कशी तयार होते, त्याचा इतिहास काय, याच विषयी जाणून घेऊया आपण लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये.
कोल्हापूरपासून तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली गावात ही बर्फी तयार होते. मोजकीच अशी लोकसंख्या गावाची, पण इथं या बर्फीच्या व्यवसायातून लाखो रुपयांची रोज उलाढाल होत असून तरुण पिढीही या व्यवसायात आपल्याला पाहायला मिळते. राधानगरी मार्गावर असणाऱ्या ठिकपुर्ली गावाजवळ तुम्ही पोचलात की थोड्या थोड्या अंतरानं चुलीवर ठेवलेल्या कढई तुम्हाला दिसतात. रवाळ आणि गोड लागणाऱ्या बर्फीसाठी बनवणाऱ्याला मात्र अधिक कष्ट घ्यावे लागतात. तब्बल दीड ते दोन तास चुलीजवळ उभं राहून घाम गाळून ही बर्फी तयार करावी लागते. या व्यवसायासाठी गावातील सगळीच मंडळी हातभार लावत असून गावातील वीस जण ह्या व्यवसायात आहेत. तर दररोज दोन हजार लिटर दुधापासून बर्फी गावात तयार होते.
त्या व्यवसायामध्ये साधारणतः बावीस वर्ष झाली. कॅमेरा जास्त परंपरागत नाही, आम्हीच सुरुवात केली, वडिलोपार्जित काय नाही आहे.
परंपरागत आलेला व्यवसाय आहे. हा.
कॉलेज आल्यानंतर पहिल्यांदा सुरुवात केली, आता बावीस वर्ष पूर्ण झाली व्यवसायाला. दररोज साधारणतः एकशे ऐंशी लिटर दूध लागते. एका घाण्यामध्ये चौदा साडे चौदा लिटर दूध होते, असे सोळा घाणे मारतोय आम्ही.
यातनं उत्पन्न किती मिळतं तुम्हाला?
अं, चालतंय बऱ्यापैकी, एक पूर्ण कुटुंब याच्यामध्ये उपजीविका करू शकतोय एवढं आहे. याच्यामध्ये केमिकल किंवा फ्लेवर काय मिक्स नाही, पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने येते, त्याच्यामुळे जास्त प्रसिद्ध आहे. ते पुण्याला जास्त जाते, पुणे, मुंबई, अमेरिकेला गेल्या, ऑस्ट्रेलियाला गेल्या, जॉर्जियाला गेल्या, बाहेर परदेशात जास्त जाते. हा, व्यवसायाची सुरुवात तीस पस्तीस वर्षापूर्वी झाली होती. एक पाटील म्हणून व्यक्ती होते त्यांनी. त्याच्यानंतर आता सध्या आम्ही वीस जण आहे या व्यवसायात. सुरुवातीला एक जणच होता, आता जास्त वाढले, वीस जण आहेत. सगळ्यांचं टोटली हे धरलं तर नाही म्हटलं तर एक दोन हजार लिटर दररोज दूध लागते या व्यवसायामध्ये.
आणखीन अख्खं गाव त्याच्यामध्ये गुंतलं जातंय, म्हणजे लाकूड व्यवसाय असू दे, साखर असू दे किंवा दुधाचा व्यवसाय असू दे, त्याच्यामुळे पूर्ण गाव याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतंय.
बर्फी बनवण्याची नेमकी प्रक्रिया काय, कशा पद्धतीने?
नाही, दूध आणि साखर, दूध उकळल्यानंतर आम्ही साखर टाकतो. याच्यामध्ये काय केमिकल फ्लेवर काय नसल्यामुळे फक्त लाकूड घालून आटवायचं काम करायचं. आटल्यानंतर मग कापी बनवायची आणि द्यायची.
किती वेळ लागतो बर्फी बनवायला साधारण?
एक गाणं बनवायला साधारणतः सव्वा दोन तास लागतात.
बर्फी बनवण्याच्या व्यवसायातून दिवसाला सत्तर ते ऐंशी हजारांची उलाढाल इथे होते, तर महिन्याला सोळा ते सतरा लाखांची उलाढाल होते. या व्यवसायात ठिकपुर्ली गावातील मंडळी सहकुटुंब कार्यरत असल्यानं कमी खर्चात उत्पादन घेऊन अधिक नफा या व्यवसायातून गावकरी कमवतात. तसेच सणाच्या वेळी बर्फीला अधिक मागणी असते. कोकण, मुंबई, पुणे येथून येणारे पर्यटक किलो किलोने ही बर्फी घेऊन जातात, तर परदेशातूनही या बर्फीला मागणी आहे. सुमधुर चवीच्या बर्फीने गावची सुबकताही आता वाढवली आहे. कोल्हापूरसह आजूबाजूच्या जिल्ह्यात ठिकपुर्लीची बर्फी या नावानंच प्रसिद्ध असणारी ही बर्फी तुम्हीही एकदा चाखून पाहायला हवी. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि त्याचबरोबर आमचं लोकमत कोल्हापूर हे फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.